दिंडोरी तालुक्यातील खतवडला बिरोबा वस्तीवर असलेल्या कुक्कुटपालन पोल्ट्री व्यवसायामुळे दुर्गंधी आणि माशांचं साम्राज्य पसरलंय. यामुळे लहान मोठ्यांना उलटे, ताप, डोकेदुखीचा त्रास झाला असून संपूर्ण कुटुंबियांचं आरोग्य धोक्यात आलंय. हा पोल्ट्री व्यवसाय बंद करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. खतवड शिवारामध्ये ठिकठिकाणी कुक्कुटपालन व्यवसाय सुरू आहेत. बिरोबा वस्तीवर देखील पोल्ट्री शेड उभारून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करण्यात आला असून परंतु संबंधित व्यावसायिक कुठल्याही प्रकारे स्वच्छता राखत नसल्यानं, मेलेल्या पक्ष्यांच्या योग्यरित्या विल्हेवाट लावली जात नसल्यानं माशांचा प्रादुर्भाव वाढला आहे. वस्तीवर दुर्गंधी पसरली असून ग्रामपंचायतीकडे तक्रार करण्यात आली आहे. माशांचं साम्राज्य आणि वासामुळे घरातील लहान मोठ्यांना उलटी, मळमळ, ताप, डोकेदुखीचा त्रास होत असून घरातील माणसांचा शारीरिक आणि मानसिक हानी सोसावी लागते. हा त्रास सहन करावा लागत असून जनावरांनाही माशांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होत असल्यानं शेतकरी वर्गानं यावेळी सांगितलं.
साहेब खुर्दळ खतवड. आमच्या तिथे संबंधित इथे पोल्ट्री व्यावसायिकांच्या अलगदरीपणामुळे आम्हाला शेजारी माशांचा इतका प्रादुर्भाव झालेला आहे का घरामध्ये अक्षरशः जेवण करण्याची, चहा पिण्याची पंचायत आहे आमची. माशा अक्षरशः म्हणजे जेवणाला बसलं तर घास घेण्याच्या आधी 2 माशा ताटात पडल्या जात आहे. शासन एका बाजूला सांगतंय का आरोग्याची काळजी घ्या, शासनाचे नवीन नवीन उपक्रम चालू झाले. आम्ही वारंवार तक्रार देऊनही त्या कंपनीवाल्यांशी संपर्क केला, त्या मॅनेजरला पण सांगून बघितलं, शेडवाल्यांना सांगून बघितलं, पण ते कुठली हे घेत नाही. आम्ही अक्षरशः इथं वाट्यावरती विषारी औषध फवारून त्याच्यावरती तुम्ही माशा मारलेल्या आहेत, तुम्ही समक्ष बघा, त्याच्यानंतर तुम्ही याच्याकडे दाखवा. या 2 तासामध्ये इतकी माशी मेलेली आहे, तुम्ही एक अंदाज घ्या. तर संबंधित आम्ही याची लेखी तक्रार आता ग्रामपंचायतकडे देतोय आणि ग्रामपंचायतने याच्यावर रीतसर ती कारवाई करावी, संबंधितांना रीतसर नोटीस बजावून आणि हा पोल्ट्री फार्म बंदच करावा, हीच आमची मागणी आहे. आणि आजूबाजूच्या परिसरातील लहान मुलांना जुलाब वांट्या यासारखी खूप प्रादुर्भाव व्हायला लागली आणि जवळपास इथं आमच्या 4 घरांमध्ये 13-14 मुलं आहेत, एकत्रित जॉईंट फॅमिली सर्व, त्यांच्या प्रत्येकाच्या आरोग्याला धोका आहे. तर संबंधित ग्रामपंचायतीने संबंधितांवर योग्य ती कारवाई करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
शेजारी पोल्ट्री फार्म आहे, तरी इतक्या माशांचा प्रादुर्भाव होतो की स्वयंपाक करतानाही आमच्या भाजीमध्ये माशा पडतात. आमच्या घरामध्ये लहान लहान मुलांना त्याचा दुष्परिणाम होतो, उलट्या जुलाब असे आजार पसरतात. तरी त्यांनी दक्षता घ्यावी. कोंबड्या मेलेल्या कोंबड्या बाजूला आणून फेकतो आणि वास पण खूप येतो, तरी त्यांनी कशाचीच काळजी घेत नाही. तर त्यांनी वेळोवेळी औषधांची फवारणी करावी, व्यवस्थित व्यवस्थित विल्हेवाट करावी. हे बघा, ह्या माशा तरी झाडून अशा काढलेल्या आहेत.
Vedhnews साठी प्रतिनिधी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.